नमस्कार, स्वागत आहे तुमचं Manisha corner मराठीमध्ये. तर दोन मिनटात मॅगी तयार होते हे तर आपणा सर्वांना माहीतच आहे, पण आज मी तुम्हाला दोन मिनटात तयार होणारी थोडी वेगळी रेसिपी दाखवणार आहे. तर ती आहे शिल्लक राहिलेल्या चपातीचा घरच्या घरी पिझ्झा कसा बनवायचा. तर त्याच्यासाठी आपण वेळ न घालवता लगेच सुरुवात करणार आहोत आणि दोन मिनटात पिझ्झा तयार करणार आहोत. चला सुरुवात करूया. इथं मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गाजराची साल काढून ते सुद्धा बारीक चिरून घेतलं. शिमला मिरचीच्या बिया काढून ते सुद्धा बारीक कट करून घेतलेलं आहे आणि पनीरचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर मी इथं थोडंसं चिली फ्लेक्स टाकलेलं आहे आणि आता आपल्याला चवीपुरतं मीठसुद्धा थोडं टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं मी इथं ऑर्गॅनोसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या आपण इथं व्हेजिटेबल्स टाकून घ्यायचं आहे आणि जे मुलं आवडीनं खात नसतील त्यासुद्धा टाकून घ्यायच्या, म्हणजे त्यांना पिझ्झा खाण्याची खूप हौस असते आणि ते आवडीनं सुद्धा खातील. तर आता आपण काय करणार आहोत, ते साईडला ठेवून देऊ. इथं मी चपाती घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला मॉझरेला चीज पसरवून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला ऑर्गेनोसुद्धा टाकायचं आहे आणि थोडीशी चिली फ्लेक्स पण टाकून घ्यायची. याने काय होतं, आपल्या पिझ्झाला छान चव येते आणि खायलासुद्धा एकदम पिझ्झासारखीच टेस्ट येते. तर त्याच्यानंतर मी इथं दुसरी चपाती ठेवलेली आहे आणि तिला असं वरून पूर्णपणे दाबून घ्यायचं आहे प्रेस करून, म्हणजे काय होईल, चपाती आणि चीज आहे ते एकमेकाला चिटकलं जाईल. त्यानंतर वरून लावायचं आहे आपल्याला टोमॅटो केचप, ते सुद्धा आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण लावू शकतो. तर पूर्ण चपातीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर असं शिल्लक राहिलेल्या चपातीपासून घरच्या घरी पिझ्झा बनवत राहिला तर मुलं बाहेरचा पिझ्झा विसरून जातील आणि नेहमी घरच्याच पिझ्झाची डिमांड करतील. तर आता केचप लावून झालेलं आहे. आता जी आपण फिलिंग बनवलेली होती ती वरून व्यवस्थित लावून घेऊयात छानपैकी. तर आहे की नाही दोन मिनटाची आपली रेसिपी फटाफट घरच्या घरी शिल्लक राहिलेल्या चपातीपासून पिझ्झा. तर हा पिझ्झा तुम्ही नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याच्यानंतर आपण वरून अजून मॉझरेला चीज पसरवून घेणार आहोत आणि इकडे मी पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यामध्ये थोडंसं तेल लावून पसरवून घेतलेलं आहे आणि पिझ्झा ठेवून द्यायचा आणि फक्त आपल्याला दोन ते अडीचच मिनटाची वाफ द्यायची आहे, तीसुद्धा बारीक गॅसवरती, आणि आपला झटपट पिझ्झा तयार होतो. तर तुम्ही बघू शकताय एकदम दिसायलासुद्धा किती सुंदर आहे, खायलासुद्धा तेवढाच टेस्टी आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईकसुद्धा करा आणि सबस्क्राईब जरूर करा.